नमस्कार, उस्मानाबाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. 10 महिन्यापासून धाराशिव जिल्ह्यामध्ये वाघ दिसतोय. अनेकांच्या जनावरे खाल्ली शेतकऱ्यांची आणि अनेकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि वन विभागानं मोठमोठ्या टीम बोलवल्या, पुण्याची टीम बोलवली, पण वाघ काही त्यांच्या जाळ्यामध्ये आला नाही. आणि त्यानंतर आज 10 महिन्यानंतर वरवंटी शहराजवळून एक काही अंतरावर असलेल्या गावामध्ये हा वाघ दिसला आणि वाघात त्या शेतकऱ्यांनी बघितला आणि 2 तास या वाघाला शेतकऱ्यांनी ताणलं आणि 2 किलोमीटर अंतर पार करून या अभयारण्यात इकडं आणलेलं आहे. आणि या ठिकाणी काही शेतकरी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. वन विभागाने या ठिकाणी कॅमेरे लावलेले आहेत आणि जाळाही देखील लावलेला आहे आणि त्याला शिकार दिलेली आहे. काही शेतकरी आमच्या सोबत इथं आलेले आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. मामा, काय नाव आहे तुमचं? काय काय नाव आहे?
शकील शकील शेख.
कुठं?
मी इथला शेतकरी आहे. मग त्याने आम्ही गावापासून एक 200 फुटावरच ऊस होता एक जणाचा. त्या ऊसातनं बाहेर हाकालला गाववाल्यांनी ओरडून हे करून. तिथून जे आला ते डायरेक्ट आपल्या शेतापाशी आला. तिथं सगळे गावातले वन विभागाला फोन करून बोलवून घेतला आम्ही. आणि डरकाळ्या फोडून ले माणसं कामाला होती तिथं, कांदा लावून चालू होती. ते बाया पण त्यांनी बघितला, ते एक बाई बेशुद्ध पडली तिथंच बघून ते हे करून सगळं वातावरण इथलं भयभीत झालेलं आहे सगळं शेतकऱ्यांचं. आणि शेतकरी शेतकरी शेताकडे येणं झाला आहे त्या वाघाच्या भीतीपोटी. त्याचा वन विभागाने आणि शासनाने त्याची दखल घेऊन लवकरात लवकर त्या वाघाला जेरबंद करून त्याला.
वन विभागानं कॅमेरे लावलेत आणि या ठिकाणी पिंजरा लावलाय.
नाही, तो पिंजरा सुद्धा बिबट्याचा पिंजरा आहे तो. वाघाचा पिंजरा त्यांनी आणून बाहेर जाऊन तो पिंजरा ह्याचा मागवण्यात यावा. वाघाचा पिंजरा नाही तो. मी स्वतः वन ह्याच्यामध्ये वन सामाजिक संस्थेमध्ये काम केलं, मी सर्पमित्र आहे स्वतः. त्याच्यामध्ये तो पिंजरा सुद्धा त्यांनी वाघाचा घेऊन यावा आणि वाघाचे पिंजरे काय असेल ते बाहेरून रेस्क्यू टीम बाहेरून त्यांनी मागून तो जेरबंद करावा.
10 महिने झाले जिल्ह्यात दिसतोय हा.
10 महिने दिसतोय, पण आम्हाला शेतं सुद्धा आम्हाला इकडं आमची शेतं सुद्धा आम्हाला पडकच पडावं लागली किंवा इकडं आम्ही यायची सुद्धा आमची ही मानसिकता होणार नाही. शेताकडे मानसिकता नाही, आमचं शेत बाजूला आहे इथं.
इथंच शेत आहे आमचं, इथं आहे आता इथं पिंजऱ्यापासून आता पिंजराच माझ्या शेताच्या बाजूला लागलेला आहे. मग काय व्हायला काय आता ही पिंजरा लावला तुम्ही शेताच्या बाजूला, आता तुम्ही तिथं कांदा लावलेला आहे, कांद्यापाशी जाऊन बघा आता बाया निम्यातून रोप सगळं टाकून दिले, अर्ध्यात रोप फेकून सगळ्या गावाकडे निघून गेले.
काय झालं इकडे इकडे?
ते काय बी व्हावं, फक्त हे वाघ इथून कसा हे करता येईल, हा एवढंच आमची अपेक्षा, दुसरी काही नाही.
धाराशिव जिल्ह्याच्या परिसरात 20 डिसेंबर 2024ला पहिल्यांदा वाघ दिसलेला होता. तेव्हापासून वन विभागानं रेस्क्यू टीम पाचारण करून प्रयत्न केलेले आहेत. यामध्ये 30 एप्रिल 2025 नंतर धाराशिव जिल्ह्यात वाघ दिसलेला नव्हता. तो आजूबाजूच्या सोलापूर परिसरात असेल किंवा इकडे नगर बाँड्रीच्या परिसरात असेल. काल संध्याकाळी काल सकाळी 11 ते 11:30च्या दरम्यान वरवंटी शिवारात तो आढळलेला आहे. गावकऱ्यांचा फोन आला होता, वन विभागाची टीम लगेच इथं आली. येऊन पिंजरा लावलेला आहे, ट्रॅप कॅमेरे लावलेले आहेत आणि पेट्रोलिंगसाठी वेगवेगळ्या टीम आम्ही केलेल्या आहेत. गावकऱ्यांना आम्ही आवाहन करतो की सर्वांनी सतर्क राहावे. वन विभाग प्रयत्न करत आहे जेरबंद करण्याचा.
सर, हा तोच पहिला पाहिलेला तोच वाघ आहे का दुसरा नवीन वाघ आहे?
तोच वाघ आहे, अगोदरचाच वाघ आहे तो.
सांगा जरा थोडं.
काल सकाळी 9 वाजता, 8:30-9 वाजता दिसला वाघ एक शेतकऱ्याच्या उसात शेतकऱ्याला. मग त्या शेतकऱ्यानं गावात फोन करून सांगितलं असाच वाघ आला म्हणून. मग गावातली सारी पोरं 100-150 पोरं गेली. मॉब असल्यामुळं उसा शिरली आणि उसातून हुसकावून काय काढला बाहेर. त्याला जवळजवळ 2 किलोमीटर ताणला डोंगरापर्यंत.
आता बेसरलेलं आहे वातावरण जवळ.
आता सगळं गाव भेदरलेलं आहे. आता जनावरं, शेती सगळं डोंगराच्या कडेला असल्यामुळं कोणी शेतात येईना, माणूस मिळाना झाले त्याला, रोजगारी कोणी येईना.
निम्म्यातून निघून गेले.
निम्यातून निघून गेले ते गावाकडे. आता ते काय त्याच्या अर्धवट कामं तेच राहिले.
प्रशासनाकडे काय मागणी आहे?
प्रशासनाकडे मागण्या आमचं वाघाला काय नाही म्हणणं आमचं, पण वाघाचा बंदोबस्त करून त्याला ती सुरक्षित ठिकाणी नेऊन सोडावं, म्हणजे आमच्या गावाची भीती मरल.
या ठिकाणी आपण पाहू शकता वन विभागाच्या वतीने जे बारका पिंजरा लावण्यात आला आहे तो बारका आहे आणि तो मोठा पिंजरा घेण्यात यावा अशीच नागरिकांची इथल्या मागणी आहे. मी पठाण सलीम, धाराशिव.